उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करणं हे लक्ष्मण हाके यांना भोवणार असं दिसतंय, कारण लक्ष्मण हाकेंच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादीच्या दिव्यांग सेलनं हे जोडे मारो आंदोलन केलंय. परभणीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल अर्वाच्य भाषेत बोलताना त्यांच्याबद्दल अवमानास्पद अनादरणीय उद्गार काढताना लक्ष्मण हाके यांच्या विरोधात आता राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलनं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. तसंच लक्ष्मण हाके यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलंय.
निषेध असो. अरे भाड खाऊ चौथी पास प्राध्यापकाचं करायचं काय? चा निषेध असो. चौथी पास प्राध्यापकाचा निषेध असो. अजितदादा यांच्याबद्दल त्यांनी अपशब्द वापरले, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज परभणीमध्ये दिव्यांग सेलच्या वतीनं आज आंदोलन केलं आणि त्या लक्ष्मण हाकेला या ठिकाणाहून एक इशारा देतो की लक्ष्मण हाके, तू ज्या ठिकाणी दिसशील त्या ठिकाणी तुला राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा पदाधिकारी तुला कुठंच सोडणार नाही आणि तुला ऑन the record या ठिकाणी बोलतो, तुझ्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही परभणीतले राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि अजितदादाचे मावळे कधी शांत बसणार नाहीत.